एवढी विनंती आहे सगळ्यांना सांगतोय की जगात वाईटापेक्षा चांगलं खूप चांग जास्ती आहे. ठीक आहे, जे घडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. जे पदरात पडलं यश त्याच्याबद्दल सर्वांनी समाधानी राहायला पाहिजे, त्याप्रमाणे मी देखील समाधानी आहे. ठीक आहे, कुणाच्याही विरुद्ध बोलण्यात कुठल्या मला काही स्वतः स्वारस्य नाही. ठीक आहे, ज्या प्रकारे आत्तापर्यंत राष्ट्राने माझ्याकडून सेवा करून घेतली, कोर्टाच्या ह्या निर्णयानंतर मला तशीच सेवा पुढे करता येते याच्यात मला जास्ती आनंद आहे आणि माझ्या मातृभूमीने मला त्याच्याकरता निवडलं, याच्यासारखं दुसरं सुख मला दुसरं काही नाही.
सर, कोर्टात भावना व्यक्त करताना तुमच्या तोंडून उत्स्फूर्त तुमच्या तोंडून उत्स्फूर्त जय हिंद शब्द निघाला.
एक सवाल. आर्मीमध्ये जय हिंद आणि आर्मीच्या माणसाला जय हिंद दुसरं काही माहित नसतं.
सर, सतरा वर्ष झाली सर या सगळ्या प्रकरणाला.
सर, भगवा दहशतवाद म्हणून प्रचंड हिणवलं गेलं होतं याला.
सतरा वर्ष त्रास झाला का?
सर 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 एक बार हिंदी में बता दीजिए.
मी याबद्दल जो अभी हिंदी में बोलूंगा मैं.
सर, भगवा दहशतवाद म्हणून खूप हिणवलं गेलं होतं यापूर्वी.
हिणवलं गेलेलं होतं सर.
इस राष्ट्र ने मुझे सेवा करने का मौका इसके पहले दिया, बेल पर आने के बाद भी दिया और परमात्मा की मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूं कि इसके बाद भी वो मुझे मौका दे रहा है एक निर्दोष निकलने के बाद. मैं चाहता हूं कि भगवान और मातृभूमि हर एक को ये मौका दे और देते रहते हैं. कमी हम में होती है कि हम उसका फ़ायदा नहीं उठाते. ठीक है, तो देश का काम करो भाइयों, ठीक है, और कुछ नहीं है, देश के सिवा और कुछ नहीं है. ये अपना देश है, हमने काम करना चाहिए. I am not supposed to answer any of your question. First of all, I am extremely grateful to all of you. I am extremely grateful to the country and all those who stood by me and by us. I am grateful to the judiciary for understanding the case and delivering justice to all of us. I only will say that during all this fight, all my friends, my colleagues, especially the armed forces, my army, the way they stood by me, I have no words to express my gratitude towards all of them. We are a great country. I expect and I wish that everyone should contribute positively towards it. Malaise are over, should not be there. Let's be forward looking. We are a developing nation. We are developed. एवढी विनंती आहे सगळ्यांना सांगतोय की जगात वाईटापेक्षा चांगलं खूप चांग जास्ती आहे. ठीक आहे, जे घडलं त्याच्याबद्दल चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. जे पदरात पडलं यश त्याच्याबद्दल सर्वांनी समाधानी राहायला पाहिजे, त्याप्रमाणे मी देखील समाधानी आहे. ठीक आहे, कुणाच्याही विरुद्ध बोलण्यात कुठल्या मला काही स्वतः स्वारस्य नाही. ठीक आहे, ज्या प्रकारे आत्तापर्यंत राष्ट्राने माझ्याकडून सेवा करून घेतली, कोर्टाच्या ह्या निर्णयानंतर मला तशीच सेवा पुढे करता येते याच्यात मला जास्ती आनंद आहे आणि माझ्या मातृभूमीने मला त्याच्याकरता निवडलं, याच्यासारखं दुसरं सुख मला दुसरं काही नाही.
सर, कोर्टात भावना व्यक्त करताना तुमच्या तोंडून उत्स्फूर्त तुमच्या तोंडून उत्स्फूर्त जय हिंद शब्द निघाला.